जिल्हा पत्रकार संघटने हो हो हो. त्यानंतर कृषी विभागाच्या वतीने यू एन देशमुख साहेबांचा सन्मान करण्यात.
जवळ त्याचा काही फायदा होतो. अल्फाबेटिकली येवर आपण काही फायदा होतो काही.
सन्माननीय गट विकास अधिकारी बी एस कदम साहेब, त्यासोबत या प्रशिक्षणासाठी आलेले जिल्हास्तरीय अधिकारी गोखले सर, सुलेमान सर, आमचे मुंडकर सर आणि उपस्थित सर्व विभागाचे कर्मचारी व अधिकारी, आज या ठिकाणी ही आपल्या अर्धापूर तालुक्यामध्ये झालेली आहे.
व्हॅल्यूम कमी करा.
आणि या अर्धापूर तालुक्यामध्ये सेवा करत असताना चांगल्या मोठ्या गावातही सेवा चांगली केली, छोट्या गावातही केली आणि हे काम करत असताना सर्व माध्यमांना सोबत घेऊन सर्व समाज घटकांना न्याय देण्याचा त्यांनी काम केलेलं आणि संघटनेच्या ते काम संघटनेचे काम करत होते. जेव्हा केव्हा त्यांच्या सहकारी कर्मचाऱ्यावर अन्याय होत असेल किंवा चुकीचं धोरण राबवलं जात असेल त्यावेळेस आवाज उठवण्यास देखील त्यांनी काम केलेलं आहे. आणि आमच्या गुणन विरकरांनी सांगितल्याप्रमाणे ते अर्धापूरचे जावाई आहेत, अर्धापूर तालुक्याचे जावई आहेत, म्हणजे पाटणूरचे आहेत. मी नेहमी सांगत असतो की फक्त दोघाला जास्त भीतो, एक देवाला भीतो आणि जावायला भीतो. कारण कसं आहे की दोन बिघडले की सगळं तंत्रच बिघडून जाते. कारण जावाई बिघडला तरी घराचं तंत्र बिघडते आणि देव बिघडला तरी घरचं तंत्र बिघडून जाते. या दोन व्यक्तींना तरी भ्यायला पाहिजे, अर्थात ज्याचा देवावर विश्वास आहे त्यांनी, तर जावायला तर भ्यावाच लागते. त्या ठिकाणी अशा प्रकारे जावायचा सत्कार त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि उत्तमराव देसाई आमचे थोडे शीघ्रकोपी होते, राग ताबडतोब येत होता, पण तेवढ्याच ते मायेने देखील काम करत होते आणि काम करायचं म्हणजे न्याय देण्याचं काम करत होते. आणि अर्धापूरला नगरपंचायत झाल्या व्हायच्या आधी अर्धापूरच्या नगरपंचायतीचा प्रस्ताव त्याच्या सहीने गेला, म्हणजे त्याच्यानंतर अर्धापूरला कोणी सरपंच झाला नाही आणि ग्रामसेवक आला नाही. म्हणजे ते शेवटचे त्या ठिकाणी जसे माउंट बेटन जशा पहिले आणि शेवटचे गव्हर्नर होते तसे अर्धापूरचे गव्हर्नर की म्हणजे शेवटचे आणि पहिले म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे आमचे उत्तमराव देसाई होते, त्यांनी अर्धापूरसारखा मोठा गाव त्या ठिकाणी सांभाळलेला आहे. हा कसं आहे, तालुका सांभाळणं फार सोपं असते पण गाव सांभाळणं फार अवघड असते. कारण काय असते, पडलेली पार्टी असते, सत्तेतली पार्टी असते, एक कोणती दोन्हीला सांभाळणे एक पार्टी असते, म्हणजे तीन तीन चार चार पार्ट्याला सांभाळून ग्रामपंचायती चालवावं लागते. ग्रामपंचायत चालवून अवघड चालवण्याचं काम केलेलं आहे. आणि आमची एक नेहमी मागणी असते की जे अर्धापूर तालुका असो किंवा जिल्हा असो, या जिल्ह्यामध्ये जे आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब आहे.
आपला आपल्या इथे पंचायत समिती येथे सर्वात जास्त कार्यकाळ केलेले आपले श्री यू एन देशमुख साहेब यांची सेवानिवृत्ती हिमायतनगर पंचायत समिती येथे इथून कृषी विस्तार अधिकारी या पदावरून झालेली आहे. तरी पण त्यांची कालावधी इथं का का कार्यकाळ इथला पंधरा वर्षाचा असलेला असल्यामुळे त्यांचं आणि अर्धापूर तालुक्यातच त्यांची सासरवाडी असल्यामुळे आणि त्यांचे मित्रमंडळी मंडळी फार मोठ्या प्रमाणात अर्धापूर तालुक्यात आहे. आणि आणि आपलं कर्तव्य होतं ग्रामपंचायत अधिकारी म्हणून आम्हा की आपल्या इथं रा जास्त दिवस प्रवासात राहिलेला कर्मचाऱ्याचं आणि ह्या सेवानिवृत्ती झाल्यानंतर सत्कार करणं हे आमचं कर्तव्य समजून आणि आपली पंचायत समिती असल्यामुळे आणि साहेबाच्या कार्यकाळात सेवा त्यांची झालेली असल्यामुळे आम्हाला नौका असं काही वाटलं नाही. आणि आपली पंचायत समिती असल्यामुळं आपले माणसं आज मिटिंगला ऑटोमॅटिक येतात, बोलवायची म्हणजे कार्यक्रम आहे म्हणून बोलवायची गरज नाही किंवा सांगण्याचा असा विचार आला नाही. आणि आजच्या या प्रसंगी एवढंच की यू एन देशमुख साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन, पंचायत समितीच्या विनंतीला मान देऊन त्यांनी इथं उपस्थित झाले. आणि त्यांचा स्वभाव म्हणलं तर त्यांचं सोबत राहिलं तर ते म्हणजे शंभर टक्केच राहणार आणि असं फिफ्टी लाईनवर चालणारा माणूस नाही. राहिलं तर पन्नास शंभर टक्केच राहील, नाही तर राहणार नाही. आणि ज्या माणसाचा तिरस्कार आहे त्याचा समोर गप्पा लागला त्याच्या समोरच त्याचं चित्र दाखवतात ते, म्हणजे सोबत राहून घात करणाऱ्यापैकी नाही आणि ज्याचा घात करायचा त्याच्या.
कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले जिल्हा स्तरावरील श्री कान आणि वेळातला वेळ काढून आपल्याला इथं उपस्थित झालेले आपले लक्ष्मणजी मुळे गुरु म्हणतात आम्ही त्यांना, जिल्हाध्यक्ष आपले पत्रकार संघाचे, तसे आपले तालुका अध्यक्ष मनोज विरकर आणि तसेच आपले सखारामजी क्षीरसागरजी हे सुद्धा आवर्जून एक मित्रत्वाच्या नात्यानं त्यांनी वेळात वेळ करून इथं आलेले आहेत आणि या कार्यक्रमाची त्यांनी शोभा बी वाढवली. आणि या कार्यक्रम कार्यक्रमासाठी जास्त वेळ न घेताना मी माझ्या थोडंसं कारकिर्दीमध्ये एक दोन गोष्टी तुम्हाला सांगून आता दोन गोष्टी संपवतो. आपल्याला मित्रो, कामकाज करताना सध्याचं तर हे कॉम्प्युटर युग झालेलंच आहे, आपल्याला सगळ्या गोष्टी ऑनलाईन सिस्टम ठेवण्यासाठी जे काही आपल्या प्रशासनाकडून सूचना दिल्या जातात ते काटेकोर पालन करून आणि त्या सूचनेच्या अंमलबजावणी ते कर्तव्य आपलं वेळेच्या मुदतीमध्ये आपण पूर्ण करून देऊन, म्हणजे कसा आहे, घातक कोणता प्रश्न येते आपल्या स्वर्गावर आपल्याला जवळून अनुभवलेला आहे. मी जिल्हा संघटना अर्धापूर तालुका संघटनेचा अध्यक्ष म्हणून मी इथं काम केलेलं आहे, जिल्हा संघटनेवर सहसचिव म्हणून काम केलेलं आहे. आपल्या लोकांच्या अडीअडचणी कशा राहतात या सोडवण्याच्या प्रयत्नातून आम्ही त्यांना आमच्या तर कारकिर्दीत कोणाला त्रास होऊ दिलाच नाही. परंतु आता कसं आहे, भविष्य फार अवघड आहे. वरचेवर तुमचं काम केलं तरच खरं आहे, नाहीतर काही नाही, घरी उठा, असा परिस्थिती आहे. त्या अनुषंगानं जे आम्ही आजपर्यंत कामकाज केलं, आमच्या कामातून आता वरच्यावर इथून काम वाढणारच आहे, म्हणजे फरक पडणारच आहे. त्या दृष्टीनं आपल्या सर्वांना सर्वांशी आपल्या ग्रामपंचायत अधिकारी संघटनेशी सर्व एकजुटानं राहून आपले कर्तव्य दक्ष म्हणजे कर्तव्याचे जे काय काम आपले नियम नियमून दिलेलं आहे त्यांनी वेळेवर आणि मुदतीत पूर्ण करून प्रशासनास सहकार्यच करावं अशी माझी तुम्हाला आवर्जून एक विनंती आहे. कारण का प्रशासन काय आपल्या कामाशी निगडीत आहे. आपण चांगलं काम केलं तर त्याचा मान सन्मान आणि आपल्या तालुक्याचा मान सन्मान, या गोष्टी आजपर्यंत आपल्या अर्धापूर तालुका पहिल्या दुसऱ्या नंबरवर आलेला आहे. बाकी तालुक्याची आपल्याला काही तुलना करत नाही, काही नाही, परंतु आपला एक नांदेडच्या जवळ राहून तालुका म्हणजे मागे राहिलेला नाही. आजपर्यंत जसे कामकाजाची तुलना आपण केलेलं आहे, सर्वांना सर्वांनी या तालुक्यात राहून सहकार्य केलेलं आहे. माझ्या कारकिर्दीमध्ये बी तुम्ही सर्वांनी मला सहकार्य करून जे काय आपल्या सेवेसाठी इथं संधी दिलेलं आहे, आपण सर्व मिळून काम केलेलं आहे, या आठवणीसाठी आपले शिंदे राम शिंदे साहेब आणि आमचे प्रियमित्र श्री रवी क्षीरसागर साहेब आवर्जून साहेब यावंच लागते म्हणले. म्हणलं आपलं आपलं नाश्ता करायचा गेलो, माझा सार्वजनिक कार्यक्रम करायचा आहे, तरी पण मी सर्वांना इन्व्हाइट करणारच आहोत. आपल्या.
माझे सर्व सहकारी जिल्हास्तर, तालुकास्तर बंधू आणि भगिनी, आवाजाची गरज, हे माईकची गरज आहे
नाही काही
झालेली होती, नव्हतात तुम्ही असं मला एक माझा अंदाज. म्हणजे
हो, जाधव साहेब,
हिमायतनगरला उपस्थित होताना जाधव साहेबांनी कार्यमुक्त केलं का मी केलं
जाधव साहेब पदोन्नती.
हिमायतनगरला? तिन्ही टप्प्यामध्ये देशमुख साहेब इथं होतात. विशेष मला आवर्जून दोन गावाचं नाव घ्यायचं आहे, जे की मुळे भाऊन त्याचा उल्लेख केलेला आहे, म्हणजे गावाचा उल्लेख केला नाही पण कामाचा उल्लेख केला, शीघ्रकोटी वगैरे वगैरे सगळा. ठीक आहे, माणसाची प्रवृत्ती राहतेच काही, परंतु काम करीत असताना त्यांच्या कामात खोटेपणा नव्हता, हे मला त्या दोन्ही गावातून आवर्जून आढळला. त्या त्यात मी गावाचं नाव घेतोय. देगाव बुद्रुकला इमारतीचं बांधकाम होतं, नाही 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 शेवटपर्यंत केलं नाही, आम्हाला नंतर करून घ्यावं लागलं. तुम्ही गेल्यावर, म्हणजे हिमायतनगरला गेल्यावर करून घेतलं, आम्ही अगोदरही करून घेतलं नाही, म्हणजे तुमची भीती होती आम्हाला, नव्हती अशातला भाग नाही. नंतर चेनापूरचे लोक अजूनही नाव घेतात, भलेही तुम्ही टाईट मारला असेल तिथं, सरळ रेषेत वागवला असेल, आणि लहानचे सुद्धा सुभाष लोणे तुमचं नाव घेतात, बाकी कोणी घेऊ न घेऊ सुभाष लोणे आवर्जून नाव घेतात. माणूस होता रेषेत चालणारा, ह्या गोष्टी त्यांनी उल्लेख केल्या आहेत. मग हे काही ते शब्द वापरू नये आपण, हे मी अनुभवलेले.
शिवसंपर्क.
मग वरिष्ठाच्या बाबतीत असो, सहकार्याच्या बाबतीत असो, आणखी गावातल्याच्या बाबतीत असो, आणि एखादी गोष्ट जर धोकादायक होत असेल किंवा हीच प्रथा पडू शकते बुवा, मी जर केलं तर माझ्या मागे तसेच लोक करतील, म्हणून काही गोष्टी त्यांनी टाळलेल्या आहेत.
शिवसेना शिवसेना
आणि चांगल्याला चांगलं म्हणावं, वाईटाला वाईट म्हणावं, हे त्यांच्याकडे गुण होता.
आणि आम्ही जरी दोघं तुम्हाला शीघ्रकोपी वाटत असू, आम्ही तेवढे संयमी सुद्धा आहोत वेळ प्रसंग आल्यावर. कारण आम्ही दोघांनीच एक संयमानं आम्ही एक शांत बसलो ते वाद त्यावेळेस झाला. मी त्या यांना जर केला असतं तर साक्षीदार तुम्हालाच राहावं लागलं असतं. ते आम्हाला दोघांनाच माहिती आहे, कोणाला सांगू सुद्धा नका.
सांगू नये.
आम्ही दोघंच होतो. म्हणजे त्यांच्या शीघ्रकोपीचा संयम सुद्धा किती माणूस पाळतो हे तुम्हाला माझा अनुभव आहे. आणि कोणी असो, कामाच्या बाबतच बोलतो माणूस. किंवा आता कसं आहे, आपल्या नावातच पंचायत आहे.
हो.
पंचायत असल्यामुळं आपली कोणी पंचायत तयार निर्माण करते आणि त्या पंच हा पंचायतीतून मार्ग, त्या पंचायत आलेल्या पंचायतीतून, आलेल्या तक्रारीतून, आलेल्या दबावातून मार्ग काढून पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा आणि जमल तेवढं जमल तेवढं नियमावर बोट ठेवून काम करण्याचा प्रयत्न करायचा.
होते.
त्रास होतो, कांबळेने आम्हाला कसा त्रास होतो ते पाहिलाय, किंवा कशा खाल्ल्या आम्ही माहीत आम्ही व्यक्त करतो आता आभार. आणि सूत्रसंचालन करत्या करून अध्यक्षाच्या वतीनं कार्यक्रम संपाला सत्काराचा तेवढा जाहीर करतो आणि पुन्हा एकदा पिछे आपला कार्यक्रम.